Khamgaon शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित करण्यासाठी पोलीस विभागाने विशेष प्रयत्न केले. नकली सोने देऊन लूटमार करणाऱ्या घटना येथे वाढल्या होत्या. वेगवेगळ्या गुन्ह्यातील पंचवीस आरोपींकडून चोरीचा मुद्देमाल, दोन पिस्तूल, जिवंत राऊंड व बराचसा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे. याबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक अरविंद चावरिया यांनी अकरा जून दोन हजार एकवीस रोजी बुलढाणा येथे प्रथमच अप्पर पोलीस अधीक्षक हेमराज सिंह राजपूत, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल कोडी, पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांच्यासह आदींच्या प्रशस्तीपत्र देऊन सन्मान केला. आमगाव उपविभागात पोलीस स्टेशन खामगाव ग्रामीण येथे दाखल अपराध नंबर तीनशे त्रेसष्ट ऑब्लिक दोन हजार वीस, तीनशे अठ्ठ्याण्णव ऑब्लिक दोन हजार वीस, सोळा बत्तीस शून्य एकवीस व पोलीस स्टेशन हिवरखेड येथे दाखल अपराध नंबर दोनशे ऑब्लिक दोन हजार एकवीस अशा प्रकारे अनेक प्रकारचे गुन्हे दाखल होते. या कारवाईमुळे पोलीस दलाची मान उंचावली असून असा प्रकारचा अधीक्षक बुलढाणा यांच्या हस्ते खामगाव अपर पोलीस अधीक्षक हेमराज सिंह राजपूत, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल कोडी, पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर, पोलीस निरीक्षक रफिक शेख, संतोष टाले, सुनील हुड, प्रवीण तळी, गोकुळ सूर्यवंशी, सचिन चव्हाण, द्वारकानाथ गोंदके, गौतम इंगळे, निलेश सरदार, गौरव सराग, जयपाल सिंग ठाकूर, योगेश धोत्रे, रणजित सिंग ठाकूर, ईश्वर ठाकूर, चंद्रकांत बोरसे, रत्नदीप पळसपगारे, संजय अवचिते यांना या प्रसंगी गौरविण्यात आले. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.